नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा Study Booster Marathi या यूट्यूब चॅनलवरती मी सिद्धेश्वर सुरवसे मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एकोणीसवी आशियाई खेळ याबद्दल जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही स्पर्धा कोठे झाली, कधी झाली, भारताने या खेळामध्ये किती पदके जिंकली, वीसवी आशियाई खेळ कोठे होणार आहेत, या खेळाची थीम काय होती, यजमान देश कोणता होता, भारताने किती पदके कमावली, याबद्दल सर्व माहिती जी आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तर आशियाई खेळ ही आशियातील सर्वात मोठी क्रीडा स्पर्धा आहे आणि ही, ही क्रीडा स्पर्धा जर चार वर्षांनी होते. ठीक आहे, तर दोन हजार अठरा मध्ये एक झाली आणि ही दोन हजार बावीस मध्ये होणार होती, ही जे की एकोणीसवी आवृत्ती आहे आणि ही अठरावी आवृत्ती आहे. तर एकोणीसवी कधी होणार होती? दोन हजार बावीस मध्ये, पण काही रिझनमुळे ही खेळ जी आहे, ही स्पर्धा जी आहे ती पोस्टपोन झाली आणि ही स्पर्धा दोन हजार तेवीस मध्ये झाली. ठीक आहे, तर ही एकोणीसवी दोन हजार बावीस ची आहे, ते फक्त तेवीस मध्ये घेण्यात आलेली आहे, हे ध्यानात ठेवू द्या. तर आशियाई खेळ दोन हजार तेवीस बद्दल आपण माहिती पाहूया. तर हा ही खेळ कुठे झाले, ही स्पर्धा कुठे झाली, तर चीन या देशामध्ये झाली. ठीक आहे, तर कालावधी किती होता, तर तेवीस सप्टेंबर ते आठ ऑक्टोबर दोन हजार तेवीस मध्ये ही स्पर्धा पार पडली. आणि याचं ब्रीदवाक्य काय होतं, हर्ट टू हर्ट फ्युचर असे हे ब्रीदवाक्य होतं. आणि ही आशियाई खेळ जे आहे ते पहिल्यांदा कुठे खेळण्यात आलेले होते, तर ते भारतामध्ये खेळण्यात आलेले होते. आणि भारतामध्ये नवी दिल्ली या ठिकाणी, नवी दिल्ली या इथे एकोणीसशे एकावन्न मध्ये पहिल्यांदा पहिली आशियाई खेळ जे आहे ते आयोजित केलेले होते. आता दोन हजार एकोणीसवे जे आपण पाहत आहोत, एकोणीसवी आवृत्ती जे पाहत आहोत, त्यामध्ये उद्घाटन समारंभामध्ये भारताचे ध्वजधारक कोण होते, तर दोघ जण होते. त्याच्यामध्ये हरमनप्रीत सिंग जो की हॉकी कॅप्टन आहे आणि लोवलीना बोरगोहन हे महिला कॅप्टन आहे. या दोघांनी भारताचे उद्घाटन समारंभामध्ये भारताचे ध्वजधारक हे दोघं होते आणि सांगता समारंभामध्ये भारताचे ध्वजधारक पी आर श्रीजेश हे होते. ठीक आहे, तर आता ही स्पर्धा चीनमधील हांगझोऊ या ठिकाणी ही स्पर्धा जी आहे ते पार पडली आणि यामध्ये भारताने पदके किती कमावलेली आहेत, तर भारताने पदके एकूण एकशे सात पदके कमावलेली आहेत आणि भारताच्या इतिहासातील हे पहिल्यांदा एवढी पदके कमवलेली आहेत. आता यामध्ये जर बघितलं तर गोल्ड अठ्ठावीस, म्हणजे गोल्ड जे पदके आहेत ते अठ्ठावीस आहेत, रौप्य अडोतीस आणि कांस्य एक्केचाळीस असे टोटल मिळून एकशे सात पदके भारताने या आशियाई खेळामध्ये कमावलेले आहेत. सर्वाधिक पदके जे आहेत ते आपल्याला ॲथलेटिक्स या खेळामध्ये भेटलेले आहेत एकोणतीस आणि याच्यामध्ये सहा गोल्ड मिळालेले आहेत. आणि गोल्ड मेडल सर्वाधिक नेमबाजांनी सेवन गोल्ड मेडल जे आहे त्यांनी गो गोल्ड मेडल नेमबाजांनी आणलेले आहेत. ठीक आहे, तर आता ही स्पर्धा जी आहे पहा दोन हजार अठरा मध्ये कुठे झालेली होती, तर हे इंडोनेशियामध्ये झालेली होती दोन हजार अठरा मध्ये आणि दोन हजार बावीस मध्ये चीनमध्ये आहे. आणि दोन हजार सव्वीस म्हणजे दोन हजार सत्तावीस मध्ये कधी होणार आहे, जपान या देशामध्ये होणार आहे. कुठं होणार आहे, जपान या देशामध्ये वीसवे आशियाई खेळ. ठीक आहे, तर आता याच्यामध्ये आपण बघितलो की भारताने किती पदके कमवली, एकशे सात पदके, आणि त्यानुसार भारताचा चौथा क्रमांक लागतो आशियाई खेळामध्ये, म्हणजे देशानुसार ज्यांनी पदके जिंकलेली आहेत ते पाहतोय आपण. तर याच्यामध्ये पहिला क्रमांक लागतो तो चीन या देशाचा. या चीन देशाने तीनशे त्र्याऐंशी पदके जिंकलेली आहेत या खेळामध्ये. त्याच्यानंतर दुसरा क्रमांक लागतो जपान या देशाचा आणि तिसरा क्रमांक लागतो दक्षिण कोरिया या देशाचा आणि चौथा क्रमांक भारताचा. ठीक आहे, तर पुढे पाहूया की भारतीयांनी केलेले याच्यामध्ये जागतिक विक्रम जे आहे या खेळामध्ये ते पाहूया. तर सिफ्ट कौर कमरा याने समरा महिला पन्नास मीटर रायफलमध्ये जागतिक विक्रम केलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो की रुद्राक्ष पाटील, ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर आणि दिव्यांश सिंग दिव्यांश सिंग पुरुष दहा मीटर एअर रायफल संघ यामध्ये जागतिक विक्रम केलेला आहे. त्याच्यानंतर ऐश्वर्या प्रताप सिंग तोमर, स्वप्नील कुसाळे, अखिल शोरोरन आणि पुरुष पन्नास मीटर रायफल थ्री पोझिशन मध्ये यांनी जागतिक विक्रम केलेला आहे. मनु भाकर, ईशा सिंग, रिदम सांगवान महिला पन्नास मीटर पंचवीस मीटर पिस्तूल ज्युनियर ज्युनियरमध्ये यांनी काय केलेलं आहे, जागतिक विक्रम केलेला आहे. हे ध्यानात राहू द्या. आणि आपण याच्या पुढे पाहणार आहोत की भारताचे सुवर्ण पदक विजेते कोण कोण आहेत. आता याच्यामध्ये सुवर्ण पदक विजेते खूप आहेत, मी थोडी लिस्ट घेतलेली आहे याच्यामध्ये. तर याच्यामध्ये बघूया की ओजस देवतळे यांनी तिरंदाजीमध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे पुरुष वैयक्तिक. त्याच्यानंतर ज्योती सुरेखा वेन्नम तिरंदाजीमध्ये महिला वैयक्तिकमध्ये हिला सुद्धा गोल्ड भेटलेला आहे. त्याच्यानंतर ज्योती सुरेखा वेन्नम, परनीत कौर, आदित्य स्वामी तिरंदाजीमध्ये महिला कंपाऊंडमध्ये यांना सुद्धा गोल्ड मेडल भेटलेला आहे. त्याच्यानंतर आपण पाहतो की नीरज चोप्रा ॲथलेटिक्समध्ये यांना पुरुष भालाफेकमध्ये गोल्ड मेडल ह्याला भेटलेला आहे नीरज चोप्रा याला. ठीक आहे, मनु भाकर, ईशा सिंग, रिदम सांगवान नेमबाजीमध्ये पंचवीस मीटर पिस्तूल महिला संघामध्ये यांना सुद्धा गोल्ड मेडल भेटलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपण ही आशियाई खेळ जो आहे एकोणीसवा आशियाई खेळ स्पर्धा याबद्दल या व्हिडिओमध्ये माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही तुमचे प्रश्न असतील तर ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कोणत्या विषयावर व्हिडिओ बनवायचे आहेत ते तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकता. मी प्रयत्न करेल त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा. Thank you for watching this video.